सर्वांना भारताच्या 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त मनापासून शुभेच्छा. आम्ही औसा शहरामध्ये औसा जनता अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी या नावाने कुमारस्वामी महाविद्यालयाच्या शेजारी पतसंस्था सुरू करत आहोत. याचा उद्घाटन समारंभ उद्या दिनांक 27 जानेवारी वार शनिवार रोजी सायंकाळी 6 वाजता संपन्न होणार आहे. सदरील उद्घाटन समारंभासाठी उद्घाटक म्हणून महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री तथा आमदार अमित विलासरावजी देशमुख साहेब उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय ओमराजे निंबाळकर साहेब, तर प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, माजी आमदार बसवराजजी पाटील साहेब, माजी आमदार दिनकररावजी माने साहेब, त्याचबरोबर लातूर व धाराशिव जिल्ह्यातील अनेक पक्षाचे अनेक मान्यवर नेते या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या उद्घाटन कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावी अशी माझी विनंती आहे. औसा तालुक्यातील तमाम ठेवीदारांच्या नक्कीच येणाऱ्या काळामध्ये ही पतसंस्था विश्वासास पात्र राहून काम करेल, हा विश्वास या प्रसंगी मी व्यक्त करतो व या उद्घाटन कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावे ही माझ्या वतीनं मी आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो. धन्यवाद.